अखेर उज्ज्वल निकमांनी डाव पालटला. वाल्मिक कराडला आता जन्माची अद्दल घडणार. म्हणतात ना, करावे तसे भरावेच लागते. मित्रांनो, सरपंच Santosh Deshmukh प्रकरणामध्ये सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी असा कोणता डाव टाकला की त्यामुळे वाल्मिक कराडला साक्षात देव आठवला. काय घडलं नेमकं कोर्टात? सरपंच देशमुख प्रकरणात अनेक दिवसापासून डावपेच सुरू होते. कधी कधी कोर्टामध्ये आरोपीची बाजू भक्कम होताना दिसत होती आणि त्यामुळे देशमुखांना न्याय मिळणार की नाही यावरच प्रश्नचिन्ह उभं राहिलं होतं. कारण कोर्टात सुनावणी वेळेस walmik karad प्रत्येक वेळेस आपले जबाब बदलत होता. आज एक तर उद्या दुसरेच म्हणणे मांडत तपास भरकटवत होता आणि त्यामुळे सरकारी पक्ष अडचणीत येऊन हतबल होताना पाहायला मिळत होता. पण असे असले तरी हार मानतील ते उज्ज्वल निकम कसले, कारण त्यांनी आतापर्यंत अनेक मोठ्या केसेसमध्ये केलेला युक्तिवाद आणि पीडितांना मिळवून दिलेला न्याय आजपर्यंत उभ्या महाराष्ट्राने पाहिला आहे. म्हणून तर ज्या ज्या केसमध्ये सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची एंट्री होते तिथे न्याय मिळणारच याची शंभर टक्के खात्री लोकांना असते. आणि नेमकं आताही walmik karad सोबत तेच घडले. वाल्मिक कराडची चतुराई, त्याच्या जबाब बदलण्याच्या सवयीमुळे Santosh Deshmukh यांची बाजू मजबूत व्हावी म्हणून अखेर कोर्टाने walmik karad याची नार्को टेस्ट करण्यास परवानगी दिली आहे आणि येथूनच त्याच्या मानेभोवती फास आवळायला सुरुवातच झाली आहे.
आता कोर्टाच्या परवानगीनंतर अशा प्रकारे होणार वाल्मिक कराडची नार्को टेस्ट. नार्को टेस्ट म्हणजे आरोपीकडून सत्य माहिती मिळवण्यासाठी केली जाणारी एक वैद्यकीय चाचणी आहे. या नार्को टेस्टमध्ये सोडियम पेंटोथलसारखे औषध संबंधित व्यक्तीला देऊन तिला अर्धवट बेशुद्ध अवस्थेमध्ये आणले जाते, ज्यामुळे त्या व्यक्तीची कल्पना करण्याची क्षमता कमी होते आणि बनावट उत्तरे ती देऊ शकत नाही आणि तपास यंत्रणांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे अधिक सहजपणे देते. असा नार्को टेस्टचा अंदाज असतो. याला टूथ सिरम टेस्ट असेही वैद्यकीय भाषेमध्ये म्हणतात. गुन्ह्यांचा आणि गुंतागुंतीचा तपास करण्यासाठी या टेस्टचा वापर होतो. मात्र यासाठी न्यायालयाची परवानगी आवश्यक असते आणि तीच परवानगी Santosh Deshmukh हत्या प्रकरणात उज्ज्वल निकम यांनी मिळवली आहे. यानुसार आता आरोप असलेल्या वाल्मिक कराडच्या शरीरामध्ये सोडियम पेंटोथल किंवा तत्सम औषध इंजेक्शनद्वारे दिले जाईल. हे औषध व्यक्तीला पूर्ण शुद्धीवर न ठेवता अर्धवट बेशुद्ध करते आणि या औषधाच्या प्रभावामुळे संबंधित व्यक्ती एका संमोहन किंवा ट्रान्स अवस्थेत जाते, ज्यामुळे त्या व्यक्तीचे आपल्या मेंदूवरील नियंत्रण कमी होते आणि ती व्यक्ती विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देणे टाळू शकत नाही. यामुळे या अवस्थेत तपास यंत्रणा प्रश्न विचारतात आणि आरोपीकडून अधिक अधिक सखोल माहिती मिळवण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे गुन्ह्याची उकल होणे शंभर टक्के सहजसाध्य होऊ शकते. ही चाचणी करत असताना काही महत्त्वाच्या लोकांच्या उपस्थितीतच ती करता येते. त्यासाठी भूलतज्ज्ञ, मानसोपचार तज्ज्ञ आणि इतर तज्ज्ञांच्या देखरेखीखालीच ही चाचणी वाल्मिक कराडवर केली जाणार आहे. आणि यामुळे यापूर्वी तपासामध्ये walmik karad जी माहिती, जी सत्य माहिती लपवत होता ती आता उघड होणार आहे.
या अगोदर तपास भरकटण्यासाठी वाल्मिकने आपला या गुन्ह्यामध्ये सहभाग नाही, कृष्णा आंधळे अजून सापडला नाही, त्यामुळे तोच या कटाचा सूत्रधार आहे, अगोदर त्याला हजर करा अशी अनेक दिशाभूल माहिती कोर्टासमोर आणून तो स्वतःला या प्रकरणापासून अलिप्त करण्याचा प्रयत्न करत होता. परंतु त्याचा हाच डाव उज्ज्वल निकम यांनी आता हाणून पाडला आहे असंच म्हणावं लागेल. कारण आता सत्य बाहेर येणारच. walmik karad सत्य आता लपवू शकणार नाही, कारण या चाचणीमुळे आता वाल्मिकचा मेंदूच खरी माहिती देणार आहे आणि यामुळे हत्या प्रकरणात सुसंगतता येऊन त्याला आपल्या पापाची शिक्षा मिळणार आहे. या अगोदर वेगवेगळे डावपेच खेळून तपासामध्ये विघ्न आणून वाल्मिक आपली सुटका करू पाहत होता, पण आता ते बिलकुल शक्य होणार नाही. म्हणतात ना, भगवान के घर देर है लेकिन अंधेर नहीं है. वाल्मिक कराडने जे कृत्य केले त्याची शिक्षा त्याला भोगावीच लागणार आहे. सत्यमेव जयते हे आपल्या न्यायव्यवस्थेचे ब्रीदवाक्य आहे, हे आपण कधीही विसरता कामा नये.